Shree Swami Samarth. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जीवनात येणाऱ्या हजारो प्रश्नांची उत्तरे आपले स्वामीच देतील. काळजी करू नकोस बाळा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात कधीकधी तुला खूप जास्त प्रश्न पडत असतील. जीवनातील काही प्रश्न कधीकधी खूपच अवघड वाटत असतील आणि किचकट वाटत असतील, तर त्यांची उत्तरे आम्ही सोडवू. काळजी करू नकोस. तू निश्चिंत आमच्यावर विश्वास ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुझं मन तुझ्या कल्पनेनुसार फळाची अपेक्षा करते तेव्हा जर तुला फळाची अपेक्षा पूर्ण नाही झाली तर तू निराश होतोस. तुला प्रतिसाद नाही मिळाला तर तू निराश होऊन जातोस. प्रत्येक प्रार्थनेनंतर तुला आम्ही काहीतरी संकेत देत असतो. तुला सकारात्मक संकेत असू शकतात. तुझा आमच्यावर असलेला दृढ विश्वास आणि विवेक त्या संकेताच्या नुसार कर्म करायला मदत करते आणि तू जे फळाची अपेक्षा केली होतीस ते पूर्ण होते. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात आलेली माणसं किंवा घटना हे तुझ्या आरशाचे काम करते आणि तुझ्या अंतर्मनातील भावविचारांचे ते प्रतिबिंब असते. अशा वेळेला तू खुशाल समज की आम्ही तुला लोकांच्या स्वरूपात निमित्त करून तुला मदत करणार आहोत आणि तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहोत. तुझ्यातील नकारात्मक विचार काढायला आम्ही येत आहोत आणि तुझ्या मनातील भाव, प्रबळ इच्छा आम्ही तुला दाखवून देऊ. तुझे मन स्वच्छ कर, त्यावर तुला विजय मिळवायचा आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या ओठातून निघणारी नव्हे तर हृदयातून निघणारी पुकार ही माझ्यापर्यंत पोचते. म्हणून तळमळीने मला आठव. तुझ्या प्रार्थनेच्या प्रत्येक शब्दाला व्याकुळतेचे म्हणजेच तळमळीचे भावनेचे बळ दे. बघ, त्यानंतर तुझा प्रत्येक शब्दनशब्द कसा प्रत्यक्षात प्रगट होईल आणि तू बघत राहशील की तुझी आम्ही किती लवकर आणि किती योग्य अशी इच्छा पूर्ण करू. स्वामी म्हणतात, तुझ्या जीवनात येणारे कितीही कठीण प्रश्न असो किंवा समस्या असो, तार्किकदृष्ट्या जरी तिचे समाधान मिळत नसले तरी जिथे तर्क संपतो तिथे अतर्क्य अवधूत स्वामी रायाची सत्ता सुरू होते. ही समज ठेवून तुला अतिशय श्रद्धेने तुला प्रयत्न करायचे, प्रामाणिकपणा तुझ्यामध्ये आणायचा आहे. बघ, निश्चितच तुझ्या समस्या सुटतील आणि तुझ्या प्रश्नांची सर्व उत्तरं तुला मिळतील. तुझे मन आमच्याप्रती धन्यवादाच्या भावनेने भरून जाईल. आमची सदैव तुझ्यावर कृपा राहील. भिवू नकोस बाळा, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, तू अनन्य प्रेम आणि दृढ निश्चयाने आम्हाला जर आठवले तर आम्हाला तुझे म्हणणे ऐकावेच लागेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.